श्रीमती उषा धर्मेंद्र पवार ही महिला इंदिरा गांधी रुग्णालय भिवंडी ठाणे येथे दिनांक चोवीस दोन हजार पंधरा रोजी आनगाव येथून संदर्भित प्रसूतीसाठी दाखल होऊन तिथे तिचा मुलगा जन्माला आला. प्रसूती पश्चात सदर महिलेला अस्वस्थ वाटू लागल्यामुळे तिला उपचारार्थ ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण तिथेच तिचा मृत्यू झालाय. सदर प्रकरणी ठाण्यात मोठ्या प्रमाणात राजकीय पक्षांनी आंदोलने केली आणि या प्रकरणातील दोषींवर कारवाईची मागणीही केली. त्यामुळे शासनाने चौकशी समिती नेमली आणि तत्कालीन सिव्हिल सर्जन डॉक्टर नितीन मोकाशी यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. पण ही कारवाई माझ्यावरील रागामुळे आणि सूडबुद्धीने करण्यात आली असून हा माझ्यावर अन्याय आहे. तसेच या कारवाई विरोधात नियमानुसार न्याय मागणार असे ते गर्जा महाराष्ट्राचे ठाणे प्रतिनिधी नरेंद्र कसबे यांच्याशी बोलताना व्यक्त केले.
ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक नितीन मोकाशी यांच्यावर जी काही निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे शासनामार्फत, त्या संदर्भात जाणून घेऊया त्याची प्रतिक्रिया त्यांची प्रतिक्रिया. सर, आज आपल्यावर जी निलंबनाची कारवाई करण्यात आली त्या संदर्भात आपण काय म्हणाल?
अ, अ, गेल्या वर्षी साधारणपणे चोवीस तीन पंधरा रोजी आमच्याकडे मी इंदिरा गांधी स्मृती रुग्णालयाचा वैद्यकीय अधीक्षक असताना एक पेशंट आला होता आणि त्या पेशंटला तिथल्या स्त्रीरोग तज्ज्ञांनी ट्रीट करून रुग्णाला अ, म्हणजे ज्यावेळेस सिरियस झाला दुपारी साधारणपणे तीन पंचवीसला, त्यावेळेस त्याला जिल्हा रुग्णालय ठाणे येथे, कारण आमचे त्यावेळेस जे ऑपरेशन थिएटर आहे ते बंद होतं, त्याच्यामुळे त्या रुग्णाला आम्ही जिल्हा रुग्णालय ठाणे येथे रेफर केलं, म्हणजे पाठवलं होतं. आणि त्या पाठवल्यानंतर त्या रुग्णाचा मृत्यू इथे सिव्हिल हॉस्पिटलच्या इथे झाला. तर त्यावेळेस जे इथल्या लोकांनी काही आंदोलन केलं किंवा न्यूजमध्ये चॅनल हे आलं होतं, त्याच्यावरती इन्क्वायरी झाली होती. उपसंचालक ज्या मुंबई मंडळाच्या आहेत, तर त्यांनी इन्क्वायरी करून त्याच्यामध्ये रिपोर्ट देऊन आम्हाला मा ह्या आज म्हणजे एक वर्षानंतर जर साधारणपणे दोन वैद्यकीय अधिकारी आणि तीन स्टाफ म्हणजे ज्या नर्सेस त्यांना सस्पेंड केलेलं आहे. तर हे सर्व अन्यायकारक आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये आमचा कुठल्याही प्रकारचा दोष नाही आहे, मी किंवा माझ्या वैद्यकीय अधिकाऱ्याचा सुद्धा दोष नाही आहे. आणि जे ट्रीट करणारी डॉक्टर होती, डॉक्टर लुबना अन्सारी, तिला त्याच वेळेस त्यावेळेस सस्पेंड केलेलं आहे, टर्मिनेट केलेलं आहे. ती टेम्पररी होती, त्याच्यामुळे तिला त्यावेळेस टर्मिनेट केलं होतं. जी दो म्हणजे जर दोष असेल तर तो तिचा होता, कारण तिने ट्रीटमेंट केलेली होती. तर ही उपसंचालकांची जबाबदारी असते आणि उपसंचालकांनी ती पूर्ण केलेली होती, त्याला पूर्णपणे जबाबदार उपसंचालक असतात.
घटनेमार्फत आपली पुढील भूमिका काय असेल?
आम्ही सध्या आता फक्त आमच्या संघटनेमार्फत नाही, पण जे काही आमचे जे डॉक्टर्स आहेत, इंदिरा इंदिरा गांधी स्मृती रुग्णालयाचे म्हणा किंवा इथले जे डॉक्टर्स आहेत, तर उपसंचालक ठाणे ह्या मंडळामध्ये, मुंबई मंडळ जे आहे त्या मंडळामध्येच फक्त जे सा काही सात मंडळं आहेत ठाणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, याच मंडळामध्ये फक्त डॉक्टरांवर सस्पेंड केलं जातं डॉक्टरांना. कारण एकतर आपल्या गव्हर्नमेंट नोकरीमध्ये डॉक्टर्स मिळत नाही किंवा डॉक्टर यायला तयार नसतात आणि जे डॉक्टर इथं काम करतात प्रामाणिकपणे, त्या प्रामाणिक करणाऱ्या डॉक्टरांवर ॲक्शन घेऊन त्यांना घरी पाठवलं जातं. मग यां याचा अर्थ असा होतो की इथं डॉक्टर्सनी काम करू नये आणि डॉक्टरांना घरी बसवायचं, जेणेकरून रुग्णालय बंद पडावी.
तर हे होते नितीन मोकाशी.
आणि.
आत्तापर्यंत ठाण्यामध्ये प्रामाणिक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांचं काम पाहिलं जातं. अशा अधिकाऱ्यावर जर कारवाई होत असेल तर ती नच्ची निश्चितच चिंताजनक आहे. त्यासाठी ठाणेकरांनी या विषयावर पुढे येऊन पाऊल उच पुढे येऊन आंदोलनाची भूमिका घेतील का, असा सवाल सर्वसामान्य माणसाला डॉ स्वतः डॉक्टर मोकाशी विचारत आहेत. नरेंद्र कसबे, गर्जा महाराष्ट्रासाठी, ठाणे.
ठाण्याहून नरेंद्र कसबे, Garja Maharashtra News.